तो एकदम प्रश्न आहे उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आपल्याला तीन सेकंद मिळतील जेणेकरून आपण पेपर येईपर्यंत विसरणार नाही पटकन आन्सर द्यायचा आहे तर बघा सूर्यकरण पृथ्वीवर पोहोचण्यास किमान किती वेळ लागतो तर आठ मिनटे इतका वेळ लागतो किती आठ मिनिटे निर्वात पोकळीमध्ये प्रकाशाचा व्यक्ती असतो तीन गुणले दहाचा आठ भागात मीटर प्रतिसेकंद किती तीन गुणले दहाचा आठ भागात मीटर प्रतिसेकंद असतो तर पृथ्वी यामधील प्रचंड अंतर मोजण्याचं परिमाण प्रकाश वर्ष असतं एक प्रकाश वर्ष बरोबर किती असतं असं पण प्रश्न येऊ शकतो एक वर्ष बरोबर किती तर नऊ पॉईंट सहा गुणिले दहाचा बारावा घात किलोमीटर इतका असतं एक प्रकाश वर्ष दोन नंबरचा प्रश्न काय आपला कथ्थक हा नृत्य प्रकार भारतामधील कोणत्या राज्याशी संबंधित आहे कथ्थक हा नृत्य प्रकार भारतामधील कोणत्या राज्याशी संबंधित आहे तर कथ्थक बघा उत्तर प्रदेश राज्याशी संबंधित या ठिकाणी आपलं लयच राहिलं उत्तर प्रदेश राज्याशी संबंधित कथ्थक नृत्य प्रकारे केरळचा कोणता असतं बघा केरळ केरळचं आहे बघा कथक कली काय कथक कली त्याचबरोबर आंध्र प्रदेशचं असतं कुचिपुडी तमिळनाडूचं आहे काय तमिळनाडूचं आहे आणि कर्नाटकचं काय बघा कर्नाटकचं यक्षगान काय यक्षगान चला पुढचा प्रश्न पाहूयात आपण तीन नंबरचा प्रश्न काय आहे बघा भारतातील सर्वाधिक कॉफीचं उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होतं भारतामधील सर्वाधिक कॉफीचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होतं ऑप्शन क्रमांक सी कर्नाटक कोणत्या राज्यामध्ये कर्नाटक कॉफीचं क्षेत्र भारतामध्ये फक्त कर्नाटक केरळ आणि तमिळनाडू राज्यामध्ये चहा उत्पादनामध्ये भारत हा जगामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे चहा उत्पादनामध्ये भारत पहिल्या क्रमांकावर आहे आपला चार नंबरचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागराला मिळत नाही खालीलपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागराला मिळत नाही तर यमुना ही नदी बंगालच्या उपसागराला मिळत नाही कोणती यमुना यमुना ही गंगेची सर्वात मोठी उपनदी असून ती अलाहाबाद गंगेला मिळते जे काही अलाहाबाद आहे ना त्या ठिकाणी गंगेला मिळत असते पाचवा प्रश्न आहे बघा ब्रह्मपुत्र ही देशातील कोणत्या राज्यातून वाहते ब्रह्मपुत्र हे देशातील कोणत्या राज्यामधून वाहते ते राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी आसाम राज्यामधून ब्रह्मपुत्र ही नदी वाहत असते दि। ब्रह्मपुत्रा ही नदी भारतातील अरुणाचल प्रदेश आणि आसाम या राज्यामधून वाहते <liderells> पुढचा प्रश्न आहे त्रिपुराची राजधानी कोणती तर त्रिपुराची राजधानी आपल्याला माहीतची कोणती आगरतळा राजधानी कोणती आगरतळा मेघालयाची राजधानी आहे नागालँडची राजधानी कोणती कोहिमा असते आणि आसामची राजधानी आहे दिसपूर तर मित्रांनो आपण जिल्हा न्यायालय भरतीची तयारी करत असाल तर आपल्यासाठी बघा आपण एकशे एकोणपन्नास रुपयाला बघा या ठिकाणी नोट्स ठेवलेले आहेत ह्या नोट्स मित्रांनो खूप महत्त्वाचे असतात हे जे काही टीस सीसनी पेपर घेतलेले आहेत कोणकोणते प्रश्न बघा डबल डबल विचारले आहेत त्यानुसार आपण या नोट्स बनवलेले आहेत तुमच्या पेपरसाठी बघा शंभर टक्के फायद्याचे ठरणार आहेत काय करायचं आपल्याला एकशे एकोणपन्नास रुपये आपल्याला जो काही आपला फोनपे नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला बघा सेंड करायचे आहेत आणि त्याचा स्क्रीनशॉट आपला ह्याच नंबरला व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे तुम्हाला पी डी एफ पाठवले जातील मित्रांनो मित्रांनो याचा फायदा असा आहे की तुम्ही आत्ताच्या नोट्स घ्या जेणेकरून बघा तुम्हाला अभ्यासाला टाईम भेटेल नंतर बघा या ठिकाणी तुम्हाला टाईम भेटणार नाही आणि पेपर लगेच येतील त्यामुळे आत्तापासूनच आपल्याला लढायचं आहे कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी आपल्याचा फायदा करून घ्यायचा आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपये आपल्याला या ठिकाणी ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला सेंड करायचे आहेत फोनपे गुगल पेला लगेच तुम्हाला या नोट्स व्हॉट्सअपला मिळून जातील मित्रांनो प्रश्न काय जागतिक संकेतानुसार पृथ्वीवरील तारीख आणि वारा जे काही पृथ्वीवरील तारखा आहेत आणि वारे यामधील वा कोणत्या रेक्रोत्तर होत असतो तर बघा ऑप्शन क्रमांक बी एकशे ऐंशी अंशवर प्रश्न आपण खालीलपैकी कोणती सामुद्रध्वनी अंदमान समुद्र आणि जावा समुद्र यांना जोडते खालीलपैकी कोणती सामुद्रध्वनी अंदमान समुद्र आणि जावा समुद्र यांना जोडते तर राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक बी मलाक्का कोणती मलाक्का पुढचा प्रश्न आहे बघा उष्ण व थंड सागरी प्रवाह एकत्र येतात त्या ठिकाणी काय निर्माण होतं उष्ण आणि थंडी सागरी प्रवाह एकत्र येतात त्या ठिकाणी काय निर्माण होत असतं तर राईट आन्सर आहे बघा याचं ऑप्शन क्रमांक वी दाट धुके निर्माण होत असतं काय होतं दाट धुके अकरा नंबरचा प्रश्न आहे बावीस डिसेंबर रोजी मध्यवेळी सूर्य कोणत्या रोतावर बरबर डोक्यावर असतो बावीस डिसेंबर रोजी मध्यान्हाळी सूर्य कोणत्या वृत्तावर बरोबर डोक्यावर असतो तर मकर वृत्तावर बरोबर काय असतं डोक्यावर असतो तर एकवीस जून ते बावीस डिसेंबर या काळामध्ये दक्षिय दक्षिणायन चालते आणि बावीस डिसेंबर रोजी मकर वृत्तावर तेवीस एक दोन दक्ष अक्षरवृत्तावर असतो दक्षिणाक्षर असतो आणि या दिवशी दक्षिणायन पूर्ण होत असते बारा नंबरचा प्रश्न आहे भारतातील शिललेखाचा सर्वात मोठा संग्रह कोणत्या ठिकाणी भारतामधील शिलालेखाचा सर्वात मोठा संग्रह कोणत्या ठिकाणी स्थिती व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक आहे म्हैसूर कोणाचं म्हैसूर हे ठिकाण कर्नाटक राज्यामध्ये आणि याच ठिकाणी सर्वात मोठं काय शिललेख शिललेखी पुढचा प्रश्न आहे भारतातील सर्वात मोठा तेलशुद्धीकरण कारखाना कोणत्या ठिकाणी स्थिती तर भारतातील सर्वात मोठा तेलशुद्धीकरण कारखाना ऑप्शन क्रमांक सी जामनगर या ठिकाणी स्थित आहे गुजरात राज्यातील जामनगर येथे तेलशुद्धीकरण प्रकल्प खाजगी क्षेत्रामधला आहे पुढचा आहे बघा नेफा काय नेफा हे कशाचं जुनं नाव आहे तर नेफा हे अरुणाचल प्रदेश कशाचं अरुणाचल प्रदेशची राजधानी इटानगर आहे आणि अरुणाचल प्रदेश हे सर्वात कमी घनतेच्या लोकसंख्येचं राज्य आहे आणि त्याचंच नाव काय बघा अरुणाचल प्रदेश नाव आहे नेफाचं जुनं नाव पंधरा नंबरचा प्रश्न काय भारताच्या उत्तर भागावरील समुद्राकडे वाहणारे कोरड्या वाऱ्यामुळे खालील पर्यायापैकी कोणत्या ठिकाणी पाऊस पडतो काय प्रश्न आहे भारताच्या उत्तर भूभागावरून समुद्राकडे वाहणाऱ्या कोरड्या वाऱ्यामुळे खालीलपैकी खालील पर्यापैकी कोणत्या ठिकाणी पाऊस पडत असतो तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक सी मच्छलीपट्टणम कोणत्या ठिकाणी मच्छलीपट्टणम या ठिकाणी होतं पाऊस पडत असतो पुढचा प्रश्न बघूयात आपण सागर जलाशयाची सरासरी साक्षरता किती असते साक्षरताने क्षारता किती असते आणि ती किती लिहिली जाते तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक वी पस्तीस टक्के असते किती पस्तीस टक्के थुंबा या ठिकाणाजवळ कोणते शहर आहे जे काही थुंबा आहे थुंबा या ठिकाणावर त्याच्याजवळ कोणते शहर आहे तर तिरुअनंतपुरम शहर आहे कोणतं तिरुअनंतपुरम केरळमध्ये जे काही थुंबा आहे या ठिकाणी अग्निबाण प्रक्षेपण केंद्र आहे आणि तिरुअनंतम येथे डॉक्टर विक्रम साराभाई स्पेस सेंटर आहे कर्नाटक राज्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांची सीमा लागते जे काही कर्नाटक राज्य आहे या राज्याला महाराष्ट्रामधील जे काही जिल्हे त्याची किती सीमा लागते राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक आहे सात जिल्ह्यांची सीमा लागते तर कर्नाटक राज्याच्या सीमेला लागून असलेले महाराष्ट्रातील सात जिल्हे कोणते कोणते आहेत पहिले आहे सिंधुदुर्ग दुसरं आहे कोल्हापूर तिसरं आहे सांगली चौथा कोणता आहे सोलापूर पाचवा उस्मानाबाद आहे सहावा लातूर आणि सातवा काय नांदेड भारतामधील भारतामधील जे काही अलंग कोणते अलंग हे जहाजाचे भांगार आणि सुटे भाग करण्यासाठी प्रसिद्ध आहे हे बंदर कोणत्या राज्यामध्ये स्थिती कोणतं बंदर अलंग हे कोणत्या राज्यामध्ये स्थिती तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक आहे गुजरात राज्यामध्ये सिद्ध कोणत्या गुजरात पुढचा प्रश्न आहे बघा राजस्थानमध्ये शेळ्यांची कोणती जात जास्त प्रसिद्ध आहे राजस्थानमध्ये शेळ्यांची कोणती जात जास्त प्रसिद्ध आहे तर आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी लोही कोणती लोही शेळ्यांनाच काय म्हणतात आपण गरिबाची काय म्हणतो शेळ्यांची इतर प्रमुख जाती कोणत्या कोणत्या आहेत पहिली बघा संगमनेरी त्यानंतर बघा उस्मानाबादी जामनापारी कच्छी आणि सुरती हे काय शेळ्यांच्या जाती आहेत एकवीस नंबरचा प्रश्न आहे महेश नाही मही चंबळ बेतवा या नद्या कोणत्या ठिकाणी उगम पावतात तर या राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन क्रमांक बी बुदेलखंड कोणत्या ठिकाणी बुदेलखंड बुदेलखंड पाठार शोन नदीच्या वायवेला स्थिती बावीस नंबरचा प्रश्न आहे बिहू हा लोकनाट्याचा प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे तर बिहू हा लोकनाट्याचा प्रकार आसाम राज्याशी संबंधित आहे राजस्थान राज्याचं राजेस्त कोणतं आहे झुमर कोणतं आहे झुमर चामर त्याचबरोबर गिदाद बिहारचं कोणतं आहे तर बघा बीडेसी बरेचशाची दाट शक्यता आहे बिडेसी हे बिहारचं आहे त्याचबरोबर गुजरातचं गरबा आणि भावी आहे गुजरातचं गरबा सगळ्याला माहिती आहे भावीला लक्षात ठेवून घ्या फक्त काय भावी पुढचा प्रश्न आहे बघा दक्षिण गंगोत्री हे केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थिती दक्षिण गंगोत्री हे केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थिती तर अंटार्क्टिका या ठिकाणी दक्षिण गंगोत्री केंद्र स्थिती कोणत्या ठिकाणी अंटार्टिका अंटार्क्टिका खंडावर भारताचे दक्षिण गंगोत्री हे संशोधन केंद्र आहे लक्षात पुढचा प्रश्न बघा नर्मदा नदी कोणत्या समुद्राला जाऊन मिळते नर्मदा नदी कोणत्या समुद्राला जाऊन मिळते तर जी काय नर्मदा नदी आहे ऑप्शन क्रमांक बी अरबी समुद्राला जाऊन मिळते नर्मदा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो जे काय मध्य प्रदेश आहे मध्य प्रदेश मध्य प्रदेशमधील अमरकंटक या ठिकाणी नर्मदा नदीचा उगम होतो नर्मदा नदीची एकूण लांबी म्हणजे आपल्या फक्त महाराष्ट्रामध्ये लांबी किती आहे चोपन्न चोपन किलोमीटर आहे चोपन्न किलोमीटर आपल्या महाराष्ट्रामध्ये लांबी आहे कशाची नर्मदा नदीची पंचवीस नंबरचा प्रश्न आहे तवांग हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये तवांग हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी अरुणाचल प्रदेश अरुणाचल प्रदेश राज्यामध्ये तवांग हे ठिकाणी आणि हे डोंगराळ भागामधील गाव आहे चीनने हे गाव दक्षिण तिबेटचा भाग असल्याचा दावा केला होता सिंहाचे भारतामधील एकमेव अभयारण्य कोणतं आहे तर ता राईट आन्सर हे बघा याचं ऑप्शन क्रमांक डी सासनगीर हे काही बघा सिंहांचं सिंहांसाठी प्रसिद्ध असलेलं भारतामधील एकमेव अभयारण्य गुजरातमध्ये स्थिती ऑप्शन क्रमांक डी पुढचा प्रश्न आहे भारतीय रेल्वेचे हबीबगंज स्टेशन कोणत्या ठिकाणी आहे भारतीय रेल्वेचे हबीबगंज स्टेशन कोठे स्थिती तर भोपाळ या ठिकाणी स्थिती कोणत्या ठिकाणी भोपाळ या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे तर वटवृक्ष हा भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे कोणता वटवृक्ष पुढचा प्रश्न आहे बघा भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक लांबीचा समुद्र किनारा ला लागलेला आहे भारताच्या कोणत्या राज्याला सर्वाधिक लांबीचा काय झालेला आहे समुद्रकिनारा लाभलेला आहे तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक बी गुजरात राज्याला लागलेला आहे कोणत्या गुजरात तीस नंबरचा प्रश्न बघा पोस्टमन भरतीला आला होता खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा पाकिस्तानच्या सीमेला लागून नाही आहे तर बघा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी हरियाणाची नाही आहे तर पाकिस्तानला लागून असले भारतातील राज्य कोणते कोणते जम्मू अँड काश्मीर त्याच्यानंतर हे बघा जम्मू काश्मीर आता केंद्रशासित प्रदेश आहे त्याच्यानंतर आहे पंजाब राजस्थान आणि गुजरात पंजाब राजस्थान आणि गुजरात प्रश्न आपला सिकलनेस ॲनिमिया रोग कशाशी संबंधित आहे चला पटकन आन्सर द्यायचा आपल्याला सिकलनेस ॲनिमिया हा रोग कशाशी संबंधित आहे सर्वांनी बरोबर चॉईस केलेलं आहे ऑप्शन क्रमांक बी रक्त संबंधित आहे कोणत्या रक्तासंबंधित संबंधित सिकलनेस ॲनिमिया रोग आहे पाचवा प्रश्न काय बघू शकता माणसाच्या शरीरामध्ये रक्ताचे प्रमाण किती टक्के असतं आपलं जे काय रक्त आहे शरीरामधलं त्याच्यामध्ये प्रमाण विचारलं आपल्याला रक्ताचं प्रमाण तर बघा नऊ टक्के असतं किती नऊ टक्के ऑप्शन क्रमांक बी नऊ टक्के पुढचा प्रश्न आहे भरपूर प्रमाणामध्ये अजीवनसत्व देणारा पदार्थ कोणता आहे भरपूर प्रमाणामध्ये अजीवनसत्व देणारा पदार्थ कोणता तर याचं बरोबर उत्तर बघा ऑप्शन क्रमांक बी गाजर कोणता गाजर हा पदार्थ बघा भरपूर प्रमाणामध्ये अजीवनसत्व देत असतो सातवा प्रश्न आहे बघा एखाद्या व्यक्तीचा रक्तगट हा कशावर ठरत असतो एखाद्या व्यक्तीचा रक्तगट कशावर ठरवत असतो तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी जणुके काय जणुके मनुखे नाही जणुके प्रथिनांचा सर्वोत्कृष्ट स्रोत कोणता आहे खालीलपैकी विचारलेला आपल्याला प्रथिनांचा सर्वोत्कृष्ट असतो तर ऑप्शन क्रमांक ए मासे काय मासे मासे मटण अंडी याच्यामध्ये काय असतात प्रथिने असतात नऊ नंबरचा प्रश्न काय बघू शकता मानवी त्वचेचा रंग कशामुळे स्पष्ट होतो जे काही मानवी त्वचा असते आपली याचा रंग कशामुळे स्पष्ट होतो तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी मेलामाईन काय मुळं मॅलामाईन मुळे मानवी त्वचेचा रंग स्पष्ट होत असतो चला दहा नंबरचा प्रश्न आहे विसू इन्सू हा प्राणी कोणत्या संघामध्ये मोडतो इन्सु हा प्राणी कोणत्या संघामध्ये मोडतो ऑप्शन क्रमांक अर्थ अर्थप्रौडा स्वादुपिंड ग्रंथीचं कार्य कोणतं आहे काय प्रश्न आपला जे काही स्वादुपिंड ग्रंथ आहे आपली त्याचं मुख्य कार्य कोणतं आहे तर ऑप्शन क्रमांक सी रक्तामधील साखरेचं प्रमाण नियंत्रित करणे हे काय स्वादुपिंड ग्रंथीचं मुख्य कार्य आहे आपल्या शरीराचे झीज कशामुळे भरून निघते आपल्या शरीराचे झीज कशामुळे भरून निघते तर ऑप्शन क्रमांक सी अन्न पदार्थ कशामुळे अन्न पदार्थ आपली शरीराची झीज भरून निघते कोणत्या जीवनसत्वाला सायनोकोबालमिन म्हणतात कोणत्या जीवनसत्वाला सायनोकोबालमिन म्हणतात तर ऑप्शन क्रमांक ए व्हिटॅमिन बी बारा व्हिटॅमिन बी बाराला आपण काय म्हणतो सायनोकोबालमिन असं म्हणतो मानवी पेशीत गुणसूत्राच्या जोड्या विचारल्यात मान आपल्या मानवाच्या पेशीमध्ये गुणसूत्राच्या जोड्या तेवीस असतात ऑप्शन क्रमांक सी तेवीस जोड्या पुढचा प्रश्न आहे या डॅश जीवन डॅश जीवनसत्व अभावी आंधळेपणा येतो आपल्या सर्वांना माहित असेल अजीवनसत्व अभावामुळे काय होतं रातांदळी आंधळेपणा येतो आणि हे गाजरामध्ये सर्वाधिक असतं हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी तर ऑप्शन क्रमांक लोहाची आवश्यकता असते कशाची लोह खालीलपैकी कशामुळे मलेरियाचा प्रादुर्भाव होतो खालीलपैकी कशामुळे मलेरियाचा प्रादुर्भाव होतो तर राईट आन्सर हे बघा ऑप्शन क्रमांक सी एनोफिलिस डासाची मादी कोणती एनोफिलिस डासाच्या मादीमुळे मलेरियाचा प्रादुर्भाव होत असतो शरीरामध्ये अजीवनसत्वाची कमतरता निर्माण झाल्यामुळे कोणता रोग होतो जर आपल्या शरीरामध्ये अजीवनसत्वाची कमतरता भासली तर ऑप्शन क्रमांक सी रात आंधळेपणा होतं काय होतं रात आंधळेपणा आपण सुरुवातीलाच बघितलं होतं पुढचा प्रश्न बघ गाजरामध्ये कोणते जीवनसत्व असते तर गाजरामध्ये कोणतं जीवनसत्व असतं ऑप्शन क्रमांक बी ए जीवनसत्व असतं जे काही झाडाचं पान असतं त्याच्यामध्ये हरित द्रव्य तयार होण्यासाठी काय आवश्यक असतं तर बघा याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए सूर्यप्रकाश सूर्यप्रकाश नसेल तर बघा हरित द्रव्य तयार होऊ शकत नाही ड जीवनसत्व अभावामुळे कोणता रोग होतो जे काही ड जीवनसत्व आहे त्याच्या अभावामुळे कोणता रोग होतो तर ऑप्शन क्रमांक बी मुडदूस कोणता मुडदूस मूर्दा नाही मुडदूस पुढचा प्रश्न आहे मधुमेह हा कोणत्या द्रव्याच्या कमतरतेमुळे होतो त्याचा राईट आन्सर हे बघा ऑप्शन क्रमांक बी इन्सुलिन काय इन्सुलिन कोणत्या द्रव्यामुळे झाडाची पाने हिरवी दिसतात तर जे कोणतं द्रव्य असतं ज्यामुळे झाडाची पाने हिरवी आपल्याला दिसतात राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक ए क्लोरोफिल कशामुळे क्लोरोफिलमुळे दिसतात कोणत्या जीवनसत्वामुळे हाडे बळकट होतात कोणत्या जीवनसत्वामुळे हाडे बळकट होतात तर राईट आन्सर हे बघा ऑप्शन क्रमांक बी ड जीवनसत्व काय ड जीवनसत्व दुधामध्ये कोणता घटक जास्त प्रमाणामध्ये आढळतो जे काय दूध असतं तर दुधामध्ये काय असतं कॅल्शियम असतं काय असतं कॅल्शियम निकोप दृष्टीसाठी खालीलपैकी कोणतेच जीवनसत्व अत्यंत महत्वाचं आहे निकोप दृष्टीसाठी खालीलपैकी कोणतेच जीवनसत्व अत्यंत महत्वाचं आहे तर ऑप्शन क्रमांक ए अजीवनसत्व काय अजीवनसत्व झिका हा कोणता रोग आहे झिका हा कोणता जन्य रोग आहे तर बघा झिका हा विषाणूजन्य रोग आहे कोणता विषाणूजन्य लिंबाच्या रसामध्ये कोणते ऍसिड असतं जे काय लिंबू असतं लिंबू तर लिंबाच्या रसामध्ये कोणतं ऍसिड असतं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी सायट्रिक कोणतं ऍसिड असतं सायट्रिक ऍसिड डायड्रेशनने रक्ताभिसरणचा महत्वपूर्ण शोध लावला कोणत्या शास्त्रज्ञांनी रक्ताभिषचा शोध लावला होता तर ऑप्शन क्रमांक आहे विलियम हार्वे कोणी लावला विलियम हार्वे मानवी शरीराला आकार देण्याचे कार्य कोण करत असतं जे का आपलं मानवचं शरीर आहे याला आकार देण्याचं कार्य कोण करतं तर राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी हाडक आपले काही जे शरीरामध्ये हाडे असतात हाडके बघा आपल्या शरीराला आकार देण्याचं कार्य करत असतात वनस्पती किंवा प्राणी याचे आरंभीचं वय शोधण्यासाठी कोणत्या कार्बन आयसोटोपचा वापर केला जातो वनस्पती किंवा प्राणी यांचं आरंभीचं वय शोधण्यासाठी कोणत्या कार्बनचा वापर केला जातो तर बघा कार्बन सी चौदाचा वापर केला जातो बत्तीस नंबरचा प्रश्न आहे बघा मात्या पित्यांची ओळख पटवण्यासाठी कोणाची माता पिता मात्या पित्यांची ओळख पटवण्यासाठी वारसा हक्क निश्चित करण्यासाठी कोणत्या तंत्राचा वापर करतात तर कोणत्या तंत्राचा वापर करतात ऑप्शन क्रमांक सी डी एन ए काय डी एन ए डायबेटीस मधुमेह विकाराच्या विचारातील कोणता घटक नियंत्रणामध्ये राहत नाही काय प्रश्न बघा जे काय डायबिटीज असतं त्या विकाराच्या व्यक्तीमध्ये रक्तामधील कोणता घटक नियंत्रणामध्ये राहत नाही तर ऑप्शन क्रमांक सी शर्करा कोणता शर्करा वनस्पतीच्या पानामध्ये हिरवा रंग कशामुळे येतो तर जे काय हरितद्रव्य असतं त्या हरितद्रव्यामुळे वनस्पतीच्या पानामध्ये हिरवा रंग येतो पुढचा आहे बघा पिशीच्या अनियंत्रित वाढीस काय म्हणतात जे काही पेशी असतात आपल्या त्याच्या अनियंत्रित वाढीस काय म्हणतो आपण तर त्याला आपण काय म्हणतो ऑप्शन क्रमांक कॅन्सर किंवा कर्करोग असं म्हणतो खालीलपैकी कोणता पदार्थ प्रथिनियुक्त पदार्थ नाही आहे खालीलपैकी कोणता पदार्थ हा प्रथिनयुक्त पदार्थ नाही आहे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे तर आपल्या सर्वांना माहीत असेल कोणता नाही आहे ऑप्शन क्रमांक आहे भात भात हा पदार्थ बघा प्रथिनयुक्त पदार्थ नाही कोणता भात चिकन हा रोग कशामुळे होतो जो काही चिकन गुन्ह्या असेल हा रोग कशामुळे होतो तर विषाणू पासून होतो ऑप्शन क्रमांक बी विषाणू चला नंबरचा प्रश्न आहे डॉट्स ही कृती योजना कोणत्या रोगाविरुद्ध संबंधित आहे डॉट्स तर हे कशाविरुद्ध बघा ऑप्शन क्रमांक एक क्षय कोणता क्षय त्यालाच आपण काय म्हणतो टीबी सुस्पष्ट अस्पष्ट केंद्रयुक्त पेशी कशामध्ये आढळतात काय प्रश्न आहे अस्पष्ट केंद्रयुक्त पिशी कशामध्ये आढळतात ऑप्शन क्रमांक बी जीवाणूमध्ये आढळतात तर बघा प्लेग हा कोणत्या प्राण्यामुळे पसरतो तर बघा प्लेग हा उंदरामुळे पसरत असतो कशामुळे उंदरामुळे मुळा बीट या कोणत्या वनस्पती आहेत जे काही मुळा आहे या कोणत्या वनस्पती आहेत तर बघा ह्या द्विवार्षिक वनस्पतीत कोणत्या द्विवार्षिक पिशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरात आणलं होतं पिशी हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरात आणलं होतं था? तर ऑप्शन क्रमांक बी रॉबर हुक कोणत्या रॉबर ठोक डॅश डॅचा उपयोग फळासाठी बुरशीरोधक म्हणून केला जातो तर कशाचा उपयोग हा बुरशीरोधक म्हणून केला जातो तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक का ए कार्बन मिथेनेल आपला लेस राहिलं कार्बन मिथेनोझोल याचा वापर केला जातो वनस्पती वर्गीकरणातील खालीलपैकी पायाभूत घटक कोणता आहे वनस्पती वर्गीकरणामधील खालीलपैकी पायाभूत घटक कोणता आहे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक सी स्पीशीज बघा चला पुढचा प्रश्न बघूयात आपण स्वाईन फ्लू हा आजार कशामुळे होतो तर एच वन एन वनमुळे काय होतं स्वाईन फ्लू आजार होत असतो वनस्पतीच्या योग्य वाढीसाठी एकूण किती अन्नद्रव्यांची अत्यंत आवश्यकता असते वनस्पतींच्या योग्य वाढीसाठी एकूण किती अन्न अत्यंत आवश्यकता असते तर एकूण सोळा अन्नद्रव्यांची अत्यंत आवश्यकता असते डॅश डॅश ही कीटक भक्षी वनस्पती आहे तर राईट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक एक घटपर्णी घटपर्णी ही कीटक भक्षी वनस्पती आहे वनस्पतीच्या वाढीसाठी आवश्यक सूक्ष्म अन्नद्रव्य कोणतं आहे तर वनस्पतींच्या वाढीसाठी सूक्ष्म अन्नद्रव्य कोणतं आहे तर बघा जास्त आहे कोणतं जास्त वनस्पती वाढीसाठी अत्यावश्यक भूमिका प्रदान करणारे अन्नद्रव्य खालीलपैकी कोणतं आहे राईट आन्सरेचं ऑप्शन क्रमांक आहे नत्र खालीलपैकी कोणता ग्रुप ड्वेल प्लांट म्हणून ओळखला जातो खालीलपैकी कोणता ग्रुप ड्वेल प्लांट म्हणून ओळखला जातो राईट आन्सरेचं ऑप्शन क्रमांक आहे लायकेन कोणता लायकेन गोगल गाय कोणत्या संघामध्ये मोडते गोगल गाय कोणत्या संघामध्ये मोडते तर गोगल गाय ही मोलुसका संघामध्ये मोडते कोणत्या मोलुसका बावन्न नंबरचा प्रश्न आहे कोणता सस्तन प्राणी अंडे घालतो तर कोणता सस्तन प्राणी अंडे घालतो तर आपल्या सर्वांना माहीत पाहिजे ऑप्शन क्रमांक बी प्लॅप्टिस कोणता प्लॅप्टिस पुढचा प्रश्न बघत आपण खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे हृदय चार काप्याचे असते तर कोणत्या प्राण्याचे चार काप्याचं आहे ऑप्शन क्रमांक सी मगर चला पुढचा प्रश्न बघत आपण शेपूट आणि पाय असणारा उभयचर वर्गातील प्राणी कोणता आहे शेपूट आणि पाय असणारा उभयचर वर्गामधील प्राणी कोणता आहे राईट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक आहे सॅलमेंडर कोणता आहे सॅलमेंडर पुढचा प्रश्न आहे श्वसनासाठी कोणत्या अवयवाची आवश्यकता असते श्वसनासाठी कोणत्या अवयवाची आवश्यकता असते व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी फुफ्फुस खालीलपैकी कोणता माशाचा पुच्छपर असममित असतो तर कोणता मासा आहे ऑप्शन क्रमांक बी मोरी मासा कोणता मोरी मासा मानवी शरीरामध्ये किती किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या असतात आपल्या मानवाच्या शरीरामध्ये किती किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या आहेत राईट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक ए सत्त्याण्णव हजार किलोमीटर किती सत्त्याण्णव हजार किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या आहेत झाडाचे वय कशावरून ठरवतात तर झाडाच्या वर्तुळाच्या जे काय वर्तुळाचा असतो बुंद्याचा वर्तुळ त्याच्यावरून झाडाचं वय ठरवलं जातं मानवी डोळ्यात कोणता भाग येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो मानवी डोळ्यामध्ये कोणता भाग येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी इरिस कोणता इरिस आणि मित्रांनो आता एकसष्ट नंबरच्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून कोणते औषध वापरतात तर त्याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा एफसाठी आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा आणि त्याचबरोबर मित्रांनो परीक्षा आपण किट डाउनलोड करा